Audio Jungle.
Dharashiv जिल्ह्याचे पालकमंत्री तानाजी सावंत यांनी घेतली उपोषणकर्त्याची भेट.
ते साठचा आहे, तर सर्व धनगर आहे. त्या काही प्रूफ आहे, सुप्रीम कोर्टाचा निकाल आहे. हे धनगर आहे, धनगर. आणि त्याचे जे मुलं आहेत, त्याचे पुढील प- नातू आहेत, ह्याच्यावर धनगर धनगड केल्या काही. आणि सर त्या काही शहर आहे, शहरात शहरात स्पष्ट काय म्हणतोय साहेब, एक मिनिट. शहरात काय म्हणतोय साहेब स्पष्ट, धनगड हा शब्द वेगळ्या शाईत वेगळ्या अक्षरात लिहिलेले दिसते. सदरची नोंद टीसी बुक वरून देण्यात आलेली आहे. तसेच रकान्यात धनगड हा अक्षर वेगळ्या शाईत लिहिलेले दिसते. जात रकान्यात धनगर हा शब्द वेगळ्या शाईत लिहिलेला अक्षर दिसतोय. हे म्हणजे हे त्यांचे सगळे खा- हे झालं, कुटुंब झाले ती ती हे सगळं कुटुंब आहे त्यांचं. आणि त्यांचे पंजोबा जे आहेत ते एकोणीसशे साठला त्यांच्या ह्याच्यावर सरळ स्पष्ट उल्लेख आहे धनगर, आणि त्यांची मुलं नातवंड ह्याच्यावर सगळे धनगर आहेत.
त्याच्यातले त्यांनी सांगितलं की आमच्या दोन मान्य झालेले आहेत, अजून दोन मागण्या आमच्या मान्य करायच्या आहेत. तेही साहेब सीएम साहेबांनी सांगितलंय ह्याच्यावरती आम्ही सकारात्मक निर्णय घेऊ. काल पंढरपुरामध्ये जे झालेलं आहे मी तुम्हाला ते सांगतोय कालच्या बाबतीत, हा लक्षात. तेही डेलिगेशन पंढरपूरचं तुमचं आहे, त्याचं नाव मला आता आठवेना, एक दोन तीन महिला आणि दोन चार आपल्यातले नेते मंडळी होती, तर तेही त्याच्यातल्या दोन मागण्या ऑलरेडी मान्य झालेल्या म्हणले, फक्त दोनच्या आहेत, त्याच्यावरती सकारात्मक विचार करा. सीएम साहेबांनी त्यांनाही काल आश्वासित केलंय. आणि आज मला इथं आलेले कळले की आपण बसले म्हणल्यानंतर मी पहिलं तुमच्याकडे आलो की ते त्या ठिकाणी तसं झालेलं आहे. आपल्या मागण्या ज्या ज्या काय आणखी सीएम साहेब जे काय आदेशित करतील त्यांना जे बघा सीएम साहेबांनी जितकं सहकार्य करता येईल तितकं प्रचंड प्रमाणात सर्व जाती धर्माला सहकार्य करायची भूमिका आहे. कुठेही ॲडॅमंट किंवा हे हेच आहे ते त्याचं असं कुठलीही भूमिका नाही. शासन सकारात्मक आहे, त्याच्यामुळं आपण सुद्धा शासनावर विश्वास ठेवून त्या पद्धतीनं सहकार्याची भावना ठेवावी एवढं मी नम्र विनंती करतो. आणि उपोषण वगैरे तब्येती खालावेल किंवा असं काय होईल असं काही करू नका. समाजासाठी करताय ते करणं काम आहे तुमचं, आलं लक्षात, ते कर्तव्य समजतो मी. पण हे करत असताना आपल्या समाजाचा आपल्या कुटुंबाचा सगळ्याचा विचार केला पाहिजे. कारण ज्या मुलांनी आत्महत्या केल्या आतापर्यंत गेल्या दोन हजार अठरा एकोणीस पासून मी बघतोय, त्या कुटुंबाची आज अवस्था काय झालेली आहे हे नेते मंडळीला माहीत आहे का? ते मला माहीत आहे. हा लक्षात, कित्येक कुटुंब मी दत्तक घेतलेले आहेत, कित्येक असे जो व्यवहार मुलं वगैरे ज्याच्या आत्महत्या केलेल्या सगळे मी सामावून घेतोय. हे आपलं लोकांनी तुमच्या नेत्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने केलं. शासनाची मदत त्यावेळेस लागत होती तर ती सुद्धा टेकू द्यायचं काम मी केलं. आपले सर्व मी तुम्हाला माहीत असेल धनगर, साळी, माळी, कोळी, कुठले सगळे आपले समाज, आपला साडेबारा साडेबारा कोटीची जनता, मी कधी त्याच्यात दुजाभाव केलेला नाही. धनगराच्या बाबतीत मी लढलो, त्यांनी आत्महत्या केल्या, त्यांच्या माझे फुल नाही फुलाची पाकळी त्यांना खाली जावटा उचलून त्यांना मदत केली. मराठे आत्महत्या केल्या त्यांना मदत करतोय. आणि प्रत्येक वेळेस हेच आव्हान करतोय की आत्महत्या हे ह्याच्यावरचं साधन किंवा सोल्युशन नाही, बरोबर आहे. तुम्ही आपण टिकलो तर आपण लढत बसू ना, झगडत बसू, पण आत्महत्या करणं माझ्या तरुण पोरांनी, तरुण मुलींनी हे कुठल्या ह्याच्यात सगळं कुटुंब उघड्यावर पडतं. त्याच्यामुळे ती भूमिका कुठल्याच समाजानं घेऊ नये, आलं लक्षात. आणि मग हे जातीपातीचं राजकारण हे समाजात एकमेकाच्या अंगावर जाणं, आपण अठरा पगड जाती गावगाडा शिवाजी महाराजा काळापासून आपण हातात हात घालून चाललेलो आहे सगळेजण, आलं लक्षात. आपल्या रास्त मागण्या लोकशाहीच्या माध्यमातून मागणं हा प्रत्येकाचा अधिकार आहे, आपण ते लढत राहू. पण आपापल्या जाती जातीमध्ये एकमेकाचं वैमनस्य नाही. आज कुठल्या जातीचा कुठला असला एखाद्या घरी सुतक पडलं तर आपण सगळं गाव उपोषण धरतो आणि त्याच्या घरी आपण फुल नाही फुलाची भाकरी, भाकरीचं कोरभर कालवण हे सगळं भाकरी त्याच्या घरी नेऊन भावनेच्या आहारी जाऊन टोकाची भूमिका घ्यायची नाही. लोकशाही मार्गाने लढत राहणं प्रत्येकाचं कर्तव्य आणि ते करू आपण. जेवढं सरकारला सहकार्य करता येईल तेवढं डेफिनेट सरकार सहकार्य करेल आणि आपणही आपल्या भावनाचा उद्रेक न होऊ देता सामावून घेऊन जेवढ्या मागण्या पदरात पाडून घ्यायच्या तेवढ्या घ्याव्या, एवढं नम्र आणि कळकळीची विनंती करतो आणि प्रत्येकानं तब्येतीची काळजी घ्यावी एवढंच मी आवाहन करतो.
इस वीडियो को लाइक करें, हमारे चैनल को सब्सक्राइब कर बेल आइकन ज़रूर प्रेस करें।